करमाळा नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आज सोमवारी 17 तारखेला शेवटच्या दिवशी इच्छुकांनी गर्दी केली आहे. इथे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक रणजित माने हे स्वतः तळ ठोकून उपस्थित असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. इच्छुक उमेदवारांनी अनेक अर्ज दाखल केलेले आहेत, मात्र त्यांनी अद्यापही AB form दिलेले नाहीत. हे AB form देण्यासाठी देखील इच्छुकांची गर्दी असल्याचं दिसत आहे. या ठिकाणी अर्ज दाखल करण्यासाठी सुलभता यावी यासाठी दक्षता घेण्यात आलेली आहे. माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांचे समर्थक श्रेणिक शेठ खाटेर, किरण बोकन यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी येऊन उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे हे देखील यावेळी उपस्थित आहेत. याशिवाय माजी नगरसेवक अतुल फंड, याशिवाय अशफाक जमादार, चंद्रकांत राखोंडे आदी कार्यकर्ते या ठिकाणी कोणालाही अडचण येऊ नये यासाठी उपस्थित आहेत.